विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळत आहे. काही मतदारसंघात पक्षातील नेत्यांनी बंडखोरी केल्यामुळे अधिकचीच खळबळ उडाली आहे. असाच एक खळबळ उडवणारा मतदारसंघ म्हणजे पर्वती विधानसभा मतदारसंघ. पर्वती विधानसभा मतदारसंघातून महायुतीच्या अधिकृत उमेदवार म्हणून भाजपाच्या नेत्या आणि विद्यमान आमदार माधुरी मिसाळ या उभ्या आहेत, ज्यांनी गेली 3 टर्म या विधानसभेची धुरा यशस्वीपणे सांभाळली आहे. तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या अश्विनी कदम या उभ्या आहेत. महाविकास आघाडीकडून पर्वती विधानसभेची जागा काँग्रेसला सुटेल आणि आपल्याला तिकीट मिळेल अशा विचारात असणारे आबा बागुल हे आता तिकीट न मिळाल्या कारणाने आघाडी धर्म मोडून म्हणजेच काय तर बंडखोरी करून अपक्ष उभे आहेत. एकंदरीतच बघायला गेलं तर इथली तिरंगी लढत चांगलीच चुरशीची होणार असं इथल्या नागरिकांचं मत आहे. कारण या मतदारसंघात उभे असलेले तीनही उमेदवार एका चढीत एक आहेत. मागील निवडणुकीचा निकाल पाहिला तर विद्यमान आमदार माधुरी मिसाळ या 36,767 एवढ्या मतांच्या फरकाने निवडणूक जिंकल्या होत्या. मिसाळ यांना 97,012 मते तर कदम यांना 60,245 मते मिळाली होती. मागील वेळी मतांमध्ये पडलेला हा फरक भरून काढण्यात अश्विनी कदम यांना यश मिळणार का? काँग्रेसचे बंडखोर नेते आबा बागुल हे अपक्ष उभे असल्याचा परिणाम महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या मताधिक्यावर होणार का? की सलग 15 वर्षे पर्वतीत आमदार म्हणून कार्यरत असलेल्या माधुरी मिसाळ याच पुन्हा एकदा पर्वतीचा गड राखणार? हे तर आपण 23 तारखेलाच जाणू शकतो. यावर आपले मत काय हे आपण कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.